अनेक माणसं वाघासारखी राहतात, अनेक माणसं वाघासारखी जगतात, अनेक माणसं वाघासारखी कार्य करतात, पण शेतकऱ्यांना वाघ बनवायचं काम फक्त आणि फक्त शिवरायांचेच विचार करतात, शिवरायांचेच विचार करतात. वयाच्या सोळाव्या वर्षी हातात न तोलणारी तलवार घेऊन सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यातून कडा कपारीतून महाराष्ट्राला अस्मिता प्राप्त करून देणारा एक राजा, जाती पातीचे बंधने झुंगारून मावळ्यांच्या शिदोरीत हात घालून माणुसकीचा वसा जपणारा एक माणूस, दुष्कर्माच्या बेत कवचाला छेदणारा ज्वालामुखीचा एक उद्रेक, गरीब जनतेच्या उघड्या अंगावर मायेचं छत्र धरणारा असा एकमेव छत्रपती. देशातील रयत, रयतेतील माणसं, त्या माणसांची मनं त्या आपल्या अतुलनीय युक्तीनं, पराक्रमी शक्तीनं आणि स्वराज्यावरील निस्सीम भक्तीनं स्वराज्य घडविले. त्या यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, पुण्यवंत, सामर्थ्यवंत रयतेचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा करते. शेतकऱ्यांच्या मुलांच्या हातात तलवारी देऊन शेतकऱ्यांना देशासाठी लढणारं पहिला सैनिक बनवलं. महाराज धार्मिक होते पण धर्मबुडे नव्हते, श्रद्धाळू होते पण अंधश्रद्धाळू नव्हते, व्यवहारिक होते पण व्यवहार शून्य नव्हते. महाराज कठोर होते पण क्रूर नव्हते. महाराजांनी इतिहासाला आव्हान केलंय, मी शत्रूशी शत्रू समजून वागलो, मित्राला दगा दिला असं एखादं उदाहरण दाखवा. तुम्ही कोणत्याही देशात जा, इंग्लंड जा, फ्रान्स जा, अमेरिका जा, चीन जा, नाहीतर त्या पाकिस्तानात जा, कोणताही असा एक महापुरुष दाखवा की त्याचं गुणगान गात असताना त्याचं, त्याच्या देवाचं, त्याच्या आईचं, त्याच्या सहकाऱ्यांचं साडेतीनशे वर्षानंतरही जय जयकार केला जातो. असा हा महापुरुष शोधूनही सापडणार नाही, पण तोच महापुरुष या भारताच्या मातीत जन्माला आलाय. त्याचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पण आजकाल आमची परिस्थिती काय झाली, घरापुढची तुळशी गेली, घरातली माणसं आळशी झाली, घरापुढचा सडा गेला, घरामध्ये राडा झाला, घरापुढची रांगोळी गेली, घरातली माणसं रांगोळी झाली, आईची मम्मी झाली, मम्मी रमी खेळू लागली, बाबाचा डॅ बाबाचा डॅडी झाला, डॅडी ब्रँडी पिऊ लागला, आईची आईची मॉम, बाबाचा पॉप, पॉपच्या जमान्यात आपल्या लेकरांचा लॉलीपॉप कधी झाला?
हे आमचं आम्हालाच कळले नाही. एकदा उत्तर भारतातल्या कवीला महाराजांचा इतिहास कळला आणि तो महाराष्ट्रात आला. रायेश्वराच्या मंदिरात महाराजांवर कविता करू लागला. महाराज पण तिथेच होते. त्याने महाराजांना ओळखले नाही. त्याला महाराज म्हणाले, कोण तू? कविभूषण. कुठून आला? उत्तर भारतातून. कशासाठी? शिवाजी महाराजांवर कविता करण्यासाठी. म्हण मग. द्रव द्रुम दंड पर चीत मृग झुंड पर भूषण वितृंड पर जैसे मुगराज है तेज तम अंश पर कान्हाजी मी कंस पर त्यो मलेच्छ वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. सोमर असलेल्या माणसाला कविता आवडली. सोमर असलेला माणूस कविभूषणला म्हणाला, कोण तू? कोण तुम्ही? परत एकदा म्हण म्हटली, पुन्हा म्हण, पुन्हा म्हटली, आणखीन म्हण, आणखीन म्हटली. शेवटी कविभूषण म्हणू म्हणू थकून गेला आणि समोर असलेल्या माणसाला म्हणाला, कोण तुम्ही? मी शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज. अरे तू जितके वेळ कविता म्हणत होता तितके लाख मी तुला देत होतो, कशाला कविता बंद केली? त्यावर कविभूषण म्हणाला, महाराज मी लाभ कमवण्यासाठी नाही आलो, तुमचा लाख मोलाचा सहवास मिळावा म्हणून आलो. म्हणून महाराजांनी कवी, लेखक अशा प्रत्येक क्षेत्रातल्या कलाकारांची कदर केली, म्हणून रयतेचे राज्य निर्माण झाले. शिवाजी महाराजांची जयंती आली की मराठ्यांनी साजरी करायची, बाबासाहेबांची जयंती आली की बौद्धांनी साजरी करायची, अण्णाभाऊ साठेंची जयंती आली की मातंग समाजाने साजरी करायची, महात्मा फुलेंची जयंती आली की माळ्यांनी साजरी करायची. अरे हे बंद करा उत्पात, थांबवा आपला हात, हे सामर्थ्य जाओ न व्यर्थ, याला काहीसा अर्थ येऊ द्या रे, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, याचे भान जरासे राहू द्या रे. जाती जातीत वाटून घेतले आम्ही महापुरुष. अहो जगातला असा एकमेव राजा आहे की ज्याच्या दरबारामध्ये नृत्यांगना कधी नाचलीच नाही. माँ जिजाऊ सांगतात, स्त्री ही आपल्या देवाऱ्यातील देवता आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज स्वतः सांगतात, स्वराज्यातली प्रत्येक स्त्री ही आई बहिणी समान वागल्या गेली पाहिजे. पण आजच्या मावळ्यांनी दाढी मिशी वाढवली, डॉल्बी डीजेवरती गाणे वाजवायला सुरुवात केली, मुन्नी बदनाम झाली, शिला जवान झाली, पिंकी पैसे वाली झाली आणि आपल्याच आई बहिणीचा लागतात आपण गावाच्या वेशीवर टांगायला सुरुवात केली. अंधार असला तर दिवा पाहिजे, या महाराष्ट्राच्या मातीत शिवबासारखा युवा पाहिजे, एक शिवबासारखा युवा पाहिजे.
आपण मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते आणि वेळेअभावी माझ्या वाणीला पूर्णविराम देते. धन्यवाद.
धन्यवाद पूर्वा. मी जग.